आमच्या सोसायटीमध्ये उत्साहात अशी कोजागिरी पौर्णिमा साजरी झाली. मस्त आम्ही चूल पेटवली होती आणि चुलीवर दूध आटवलं होतं. पूर्ण मसाला दुधाची रेसिपी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, ह्याप्रमाणे आम्ही चूल पेटवून घेतली होती आणि त्यावर दूध आटवून घेतलेलं आहे आम्ही. कोजागिरी पौर्णिमेला दूध आटवण्याचं महत्त्व हे सगळ्यांनाच माहिती असेल. बघा, आम्ही दहा लिटर दूध घेतलं होतं. दहा लिटर दुधाची पूर्ण तुम्हाला मसाला दुधाची रेसिपी बघायला मिळेल. आणि हा बघा वरती कोजागिरीचा चंद्र. चंद्राच्या प्रकाशात आमचं छान कोजागिरीचं दूध आटवणं चालू होतं. कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. आध्यात्मिक महत्त्व असणारी ही कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी स्वतः लक्ष्मी माता पृथ्वीतलावर भ्रमण करत असते आणि ती बघत असते की रात्रीचं जागरण कोण करते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीच्या जागरणाचं महत्त्व खूप आहे. ती स्वतः पूर्ण पृथ्वीतलावर फिरून बघते को जागरती म्हणजे कोण जागरण करतंय ते. आणि जे कोजागिरीच्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करतं, दूध आटवतं, त्याला लक्ष्मी भरभरून आशीर्वाद देते, त्यांच्या दुःखांचा नाश करते, पापांचा विनाश करते. आम्ही पण खूप उत्साहात सगळ्यांनी कोजागिरी पौर्णिमा साजरी केली. छान दूध आटवलं, गरबा खेळलो, अगदी उत्साहाचं वातावरण होतं आमच्या सोसायटीमध्ये. लहान मोठे, बाया माणसं सगळे मिळून कोजागिरी पौर्णिमा आम्ही साजरी केली. हे बघा, इथे दूध किती छान चुलीवर उकळतंय. हे आमच्या सोसायटीचं महिला मंडळ आहे बघा. सगळ्या जणी नव्हत्या पण काही जणी होतो, तेवढं दूध आटवत होतो. कोजागिरी पौर्णिमेला खूप अनन्यसाधारण महत्त्व यामुळे पण आहे की आपल्या पूर्ण विश्वाची धनाची लक्ष्मी म्हणजेच आपली लक्ष्मी माता, तिचा जन्म ह्याच दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी झालेला आहे. त्यामुळे पण ह्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवसाला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. दूध आता चांगलं असं उकळलेलं आहे आणि त्यामध्ये आता टाकून घेतोय साखर. दहा लिटर दूध घेतलेलं आहे आणि दहा लिटर दुधासाठी एक किलो साखर घेतलेली आहे. एक किलो साखर पूर्ण टाकलेली आहे दुधामध्ये. आणि त्याचबरोबर बघा इथे खवा मावा आहे, हा पण घेतलेला आहे, तो टाकून घेत आहे आता. खव्यामुळे पण दुधाला खूप अशी गोडसर छान चव येते. त्याचबरोबर दूध घट्ट पण होतं, छान घट्टपणा येतो माव्यामुळे दुधाला. बघा आता इथे पूर्ण हा खवा पण टाकून घेत आहेत. कोजागिरीचं दूध आणि तेही मस्त चुलीवरचं, मस्तच एकदम.
बघा इथे सगळा खवा टाकून घेतला. आता छान असं घट्ट असं दूध होत चाललंय. आटवलेलं दूध तर चवीला छानच लागतं, पण त्यातल्या त्यात जर ते चुलीवरचं असलं की ते खूपच असं खमंग लागतं, खूप छान चव लागते चुलीवरच्या दुधाची. गॅसवर तापवलेलं दूध, शेगडीवर तापवलेलं दूध आणि चुलीवर आटवलेलं दूध खूप फरक पडतो चवीमध्ये. चुलीवरचं दूध खूप छान लागतं, खमंग असं लागतं चुलीवरचं दूध. आणि कुठलीही रेसिपी करताना आपण जर अशी सगळ्यांनी मिळून एकत्र आनंदात केली की ती पॉझिटिव्ह एनर्जी पण त्या आपल्या रेसिपीमध्ये उतरते, त्यामुळे पण त्या पदार्थाची चव अजून वाढते. सगळं छान पॉझिटिव्ह एनर्जी होती, पॉझिटिव्ह वाईब्स होत्या सगळ्यांच्या, त्यामुळे सगळे असे आनंदात उल्हासात आम्ही सगळे कोजागिरी साजरी करत होतो. आता ह्या दुधामध्ये टाकून घेणार आहे बघा विलायची पावडर. विलायची आणि साखर एकत्र करून त्याची पावडर करून घेतलेली आहे. ती विलायची पावडर आता याच्यामध्ये टाकून घेतली. गोडाचा पदार्थ म्हटल्यावर आवर्जून त्यामध्ये विलायची ही आलीच. विलायचीशिवाय कुठलाच गोड पदार्थ पूर्ण होत नाही, ते मसाला दूध असो की कुठलाही बाकी दुसरा गोडाचा पदार्थ. त्यामुळे या दुधामध्ये पण आता विलायची पावडर टाकून घेतलेली आहे. साखर टाकली पहिले, त्यानंतर खवा टाकून घेतला आहे आणि आता विलायची पावडर टाकून घेतलेली आहे. आता त्याचबरोबर ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहे जो मसाला करून घेतला आहे दुधासाठी, तो मसाला आता टाकून घ्यायचा आहे. बाहेरचा जर आणला विकत तर तो खूप महाग येतो आणि क त्याचं प्रमाण पण खूप कमी असतं, त्यामुळे ह्या मसाला पण घरीच करून घेतलेला आहे दुधाचा. बघा हा मसाला आहे, ह्याच्यामध्ये घेतलेला आहे काजू, बदाम आणि पिस्ता, ह्याची पावडर करून घेतलेली आहे. आता यांनी दुधाला छान असं घट्टपणा पण येईल आणि मसाला दूध अधिक चवदार पण होईल. आता या दुधामध्ये टाकून घेणार आहे चारोळी. बघा ही चारोळी घेतलेली आहे. आता ही चारोळी पण सगळी दुधामध्ये टाकून घ्यायची आहे. खूप छान दिसते ही दुधामध्ये, दिसायला पण छान दिसते आणि चवीला पण छान लागते. ह्यामुळे दूध दिसायला पण खूप छान दिसतं चारोळीमुळे. काजू आणि बदाम हे शंभर शंभर ग्रॅम घेतलेले, त्यानंतर पिस्ता आणि चारोळी पन्नास पन्नास ग्रॅम घेतलेले आहे. दहा लिटर दुधासाठी एवढं प्रमाण एकदम योग्य होतं. खूप छान चवदार असं दूध झालं होतं आमचं. दुधाची गोडी पण एकदम प्रमाणात झालेली होती, ना दूध खूप गोड होतं ना अगदीच फिक्कं होतं. खूप छान अशी चव झालेली होती दुधाची. मसाल्याचं दूध आपण एरवी पण कधी पण करून पिऊ शकतो, आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा. पण ह्या मसाला दुधाचं सगळ्यात महत्त्व जास्त हे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हे मसाला दूध पिणं हे अमृतासमान मानलेलं आहे. आम्ही रात्री दहाच्या आसपास हे दूध आटवायला ठेवलं होतं आणि साडे अकरा पावणे बारापर्यंत हे दूध आटत होतं. हळूहळू दूध आटत पण होतं आणि घट्ट पण होत चाललं होतं. एकीकडे हे दूध आटत होतं आणि इकडे बाजूला गरबा खेळणं चालू होता. बायका मुली सगळ्या गरबा खेळत होत्या. हे बघा इथे रिद्धी आणि तिची मैत्रीण, सगळे लहान मोठे सगळे छान मस्त एन्जॉय करत होते. कोजागिरीचा सण साजरा करत होते. आमच्या सगळ्या बायकांचा पण बा बाजूला छान मस्त गरबा चालू होता.
दूध पण इकडे बघा आता बऱ्यापैकी आटत आलेलं आहे. दहा लिटर दूध होतं, आता आटून बघा बरंच कमी झालेलं आहे, बरंच दूध आटलेलं आहे आता. छान आता हे दूध आटवायचं आणि रात्री बारा वाजले की बरोबर त्यामध्ये कोजागिरीचा चंद्र पाहायचा. मग त्या दुधामध्ये सगळ्यांचा चंद्र बघण्याची धडपड, खरंच खूप सगळं मस्त मजा येत होती. बघा इथे आता आमचं दूध पूर्ण झालेलं आहे तयार. आता हे दूध चुलीवरून काढून घेतलं होतं, उतरवून घेतलं होतं चुलीवरून. आणि आता ह्याच्यामध्ये बघायचा होता सगळ्यांना चंद्र, कोजागिरीचा चंद्र दुधामध्ये, सगळ्यात महत्त्वाचं कोजागिरी पौर्णिमेचं. बघा आणि किती छान आमच्या दुधामध्ये चंद्र दिसतोय बघा. पूर्ण ठळक असा कोजागिरीचा चंद्र दुधामध्ये दिसत होता. कोजागिरीचा चंद्र बघा किती छान असा दुधामध्ये छान चमकत होता. आणि ह्या कोजागिरीच्या चंद्राच्या छायेमुळे या दुधाला अमृतासमान महत्त्व आलं होतं. दूध आटवून झालं होतं, त्यानंतर दुधामध्ये चंद्र पण सगळ्यांचा बघून झालेला होता. आणि आता दूध पिण्याचं सगळ्यांची तयारी सुरू होती. त्यासाठी बच्चे कंपनी वगैरे लहान मोठे सगळे छान गोल राऊंड करून बसलो होतो. बघा ह्याप्रमाणे सगळे बसलो होतो आणि इकडे दूध वाटप चालू होतं. आमच्या सोसायटीच्या सोनवणे ताई हे सगळं दूध वाटप करत होत्या. सगळे ग्लास भरणं चालू आहे बघा इथे. सगळे सोसायटीमधले पण आमचे हौशी आहे, त्यामुळे सगळे कार्यक्रम छान उल्हासात आनंदात साजरे होतात. त्यासाठी खरंच बाया माणसं सगळे हौशी असणं पण महत्त्वाचं आहे. सगळे तसे हौशी असल्यामुळे त्याचबरोबर माणसं माणसांची पण खूप साथ असते प्रत्येक कार्यक्रमांमध्ये. सोसायटीमधले आमचे माणसं पण तितकाच सपोर्ट करतात, पूर्ण साथ असते माणसांची पण, त्यामुळे आमचे सगळे कार्यक्रम छान असे आनंदात साजरे होतात. बाहेरून आणून देणं असो काही असो, माणसं अगदी उल्हासाने करतात आणि बायकाही तितक्याच हौशी आहे, त्यामुळे सगळे कार्यक्रमांचं नियोजन केलं जातं. बघा इथे बच्चे कंपनी पण आमच्या सोसायटीमध्ये खूप आहे. ह्या बालगोपालांमुळे पण आमची सोसायटी अशी छान नंदनवनासारखी भरलेली असते. तुम्ही सर्वांनी कोजागिरी पौर्णिमा कशी केलीत साजरी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमची कोजागिरी पौर्णिमा साजरी करणं तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा कमेंटमध्ये. बघा इथे सगळे ग्लासेस भरून झालेले आहेत. आता हे सगळ्यात पहिले वाटप होणार बच्चे कंपनीला. लहान मुलांना आधी हे दूध द्यायचे आहे. आता सगळ्या मुलांना दूध वाटप केलं, त्यानंतर आम्ही सगळ्या बायकांनी आणि माणसांनी दूध घेतलं. खूप छान चवदार असं हे दूध झालं होतं. छान मस्त फोटो काढले सगळ्यांनी आणि कोजागिरीचा सण साजरा केला. तुम्ही चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा आज पहिल्यांदा ह्या चॅनलवर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप छान छान असे व्हिडिओ या चॅनलवर बघायला मिळतील, त्यामुळे आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आमच्या सोसायटीमध्ये साजरी झालेली कोजागिरी पौर्णिमाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.